बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
गोवा बनावटीची दारू तिलारी घाटमाथ्यावर नेत असताना चंदगड पोलिसांनी कारवाई केली. यात एकूण बेचाळीस लाख बारा हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली आहे. चंदगड पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चंदगड पोलिसांनी दारूच्या घबाडावर मोठी कारवाई केली आहे. यात दोडामार्ग गोवा व घाटमाथ्यावरील काही युवक असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोडामार्ग मनेरी धनगरवाडी येथील विजय वसंत झोरे, धुळो निनू फोंडे, सागर नाईक व अन्य आठ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यातील तीन संशयित आरोपी फरार झाल्याचेही पोलिसांनी सांगितले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.